दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
जुळे सोलापूर येथील टाकळीकर बंधूंच्या गंगा लॉन्स या जागेवर किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी या नावानं 168 सदनिकांचे 15 मजली गंगा आणि कमल अशा दोन इमारती बांधण्यात येणार असून या प्रकल्पाचं उद्घाटन रविवारी 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमीच्या शुभमुहूर्तावर करण्यात येणार असल्याची माहिती समीर गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. जुळे सोलापूर येथील या जागेवर दोन आणि तीन बेडरूम, हॉल आणि किचनचे 168 सदनिकांचे 15 मजली गंगा आणि कमल अशा दोन भव्य इमारती तसंच भगवान श्रीरामाचं भव्य दिव्य मंदिर हे या गृहप्रकल्पाचं प्रमुख आकर्षण आहे. यासोबतच या गृहप्रकल्पामध्ये बगीचा, walking, jogging track, community hall, yoga, aerobic centre, solar panel, electric वाहन charging point, common gym, cricket turf, library आणि इनडोअर गेम या विविध सुविधा देण्यात येणार आहे. हा प्रकल्प उच्च मध्यमवर्गीयांसाठी परवडणाऱ्या दरात सादर करण्यात येणार आहे. यामुळं अनेकांचं स्वतःचं घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
येत्या 6 एप्रिलला आमच्या किमया ग्रुपचं किमया स्वप्नसृष्टी या नावाने टाकळीकर बंधूंच्या जागेवर जुळे सोलापूर येथे गंगालॉन, गंगा पेट्रोलियमच्या शेजारी 168 फ्लॅटचं भूमिपूजन आयोजलेलं आहे. हा या ठिकाणी रामनवमीच्या दिवशी आपण हा कार्यक्रम करत आहोत. या जागेवर आपण राम मंदिरही बांधणार आहोत आणि ह्या 168 फ्लॅटना असंख्य प्रकारच्या सुविधा आणि वेगळ्या वेगळ्या ॲम्युनिटीज आपण दिलेल्या आहेत. याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने मी आपण सर्व जणांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी जरूर या. अक्षयतृतीयापर्यंत जे बुकिंग करणार आहेत लोक, त्यांच्यासाठी एक खास सवलतीची ऑफर ठेवलेली आहे. त्या ऑफरचा आपण सगळेजण लाभ घ्या. आपण जरूर.
यावेळी किमया ग्रुपच्या संचालिका डॉक्टर दीपाली गांधी, संचालक स्मित गांधी, गंगा लॉन्सचे श्रीकांत आणि शशिकांत गोविंद टाकळीकर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.